जायला आज थर्टी फर्स्ट आहे, कोणी फोन बी नाही घरी, वाटत बी नाही थर्टी फर्स्ट आहे.
अरे भाई, आज थर्टी फर्स्ट आहे, कोणता बोलवायचा की नाही?
हो, थांब, ओमकारला फोन करतो.
कर मग.
थांब, त्याला फोन करतो.
कर मग.
फोन नाही उचली रे तो. चल, त्याला बोलून येऊ.
चल.
थांब रे, त्याला फोन करतो.
कर मग.
फोन नाही उचली रे तो. ओमकार.
ए मेल्या, करायला चाकाल तर ओमकार दादा वरती झोपले.
जायला बारीक पोरा बी आपली इज्जत नाही ठेवीत.
हो ना. अरे ओंकार झोपले, जरा उठू जा.
चल मग. ओमकार.
ए मेल्यांचं सांगला ना तुम्हाला, ओमकार दादा वरती झोपले.
बारीक पोरा बी इज्जत नाही ठेवीत. चल रे, झोपली का अजून? यो बघ.
लाल टाकी तर झोपले.
लाल ते- ए उठ रे. उठ रे, यो. उठ रे. ए, आला, ए, पुरा आला. ए, पुरा आला. पुरा नाही, थर्टी फर्स्ट झाली. तयारी करता कौशल फोन करता तुला.
हो का? अरे भिजवला घाला ना, उठून झाला असता ना, ओला असता ना.
तू उठतोय ये पटकन बाहेर. पोरं येतात.
येतो चल. खायला काय बोलू ना, अख्खा ओला गेला मला. यायला अख्खा भिजवला मला, काय बोलावं. जाऊन दे आता, आमचं झालं मस्त की जाता ना त्या पोरं जमल्या बघतो. तयारी तर झाली आता. मुका तेच खालती थांबले समीर सगळे, त्यांच्या जाऊन बघता होतं ते चालू होते. त्या लवकर जाऊन दे, खालती थांबले कौशन. आता वीस अर्धा तास लागला होता निघायला.
चल रे पटकन, आवरा टाइम लागतो तुला.
अरे हो, चल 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 चल.
कौशल थांबल्या इथं. पोरं त्यावेळी येता ना की.
मित्रांनो फोन केला का आपले? येता ना का? ठीक आहे, चल.
हो, चल.
हे चला चला, सामान पण नाही काय आणला. पोपटी पण बनवायची आपल्याला.
पोपटी बनवायची, चिकन बिकन आणावं लागेल.
थर्टी पण आखे आखे फारून ठेवू आपण.
मारून ठेवू मस्त.
आता कोणी केली तर थर्टी. अरे ते बघ या रे या.
अरे ते आलं बघ, ते आलं बघ. अरे या या, थर्टी बचा का प्लॅनिंग बाकी आपली.
तुला थर्टी पण आहे ना?
गाईज, आता आम्ही पोहोचलेलो इथं.
अरे बस कर, आपलं थर्टी बसचं प्लॅनिंग बघ. ब्लॉग ए बंद करा, ए बंद करा गाईज, बंद करा गाईज.
गाईज,
आपलं थर्टी बसची प्लॅनिंग करायची आहे भाई. हे बघ, आपल्या पोपटीना कौल फ्राय बनवायचं.
क बनवायचा मग? मग सामान आणू चला.
कॉन्ट्रो करा पहिले.
हे एक काम कर राहुल, तू अंडी आण.
कधी करशील तू? हा, अंडी चालले, अंडी चिकन असेल ना तू?
मी चिकन आणतो. चिकन. हा.
नक्की ना?
ना तू शेंगा आण.
ओंकार, या काय ते?
अरे यो कोण?
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन.
हा.
कंची अंकल स्पायडरमॅन स्पायडरमॅन कसं स्टाईल असतं का?
तोंडावर दिसते का?
हा,
अरे बजेट कमी होता माझा.
बजेट कमी होतं का?
हा.
मग तू इथं फिरतो, आमचे सगळं ऐकला तुम्ही, कसं बोलतो कळकला तुम्ही सांग पहिले आम्हाला.
सगळं ऐकले. पोपटी बनवायची मी बी then.
आम्हाला आई आम्हाला कॉन्ट्रोल करले आम्ही अख्खं. तू कधी येशील?
पेंडा then बाई.
आम्ही तुला ओळखीत नाही.
ओळखून दे स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन आहे का? ठीक आहे, पेंडा येशील?
हा.
पेंड्यान का बोल पका बजेट. ठीक आहे, चल पेंडा देशील ना?
then. हा.
लागेल तेव्हा द्यायला लागेल.
हा.
अरे स्पायडरमॅन काय केला?
काय काय गायबच होतो डायरेक्ट.
काय? तर जाऊन दे, चला तुम्ही सगळं सामान आणा आपला आपला माहिती आहे का आणायचा?
हा.
शिंगा कोला आणायचा, चिकन कोला आणायचं? चिकन तू आणणार ना संध्याकाळच्या नक्की आणणार. दो- गोली का धोका नको देऊ दिला.
चालेल ना.
हा चल लवकर आणा, चला मी पण पियाची सोय करतो तुमची.
चला चला चला.
चला लवकर चला, लवकर चला. रातचे भेटून येईल संध्याकाळ टायमाला.
हा.
ठीक आहे, त्यांना बोललं तर खरं आपण आपण पियाची सोय करू, पण माझ्या अकाउंट मध्ये पैसे करून माहिती आहे का तुम्हाला?
कौरे
हे बघा तुम्ही कौरन दोन रुपये.
आई दोन रुपये,
हा तुझ्या कौरन, तुझ्या कौरन
माझ्या पाच रुपये.
दहा रुपये.
आता
आता काही तर करायला लागेल जोर.
त्याला व्हॉट्सअप पे करू. चल मी देतो तुला आयडिया.
हा चल चल हो ना आयडिया नक्की.
चल. हो हो हा असा समजला ना तुला?
हा ठीक आहे, चला दुकान पण नेले चल.
चल
ए,
थांब. तुझा आहे बर्थडे, तुला देतो गुड डे.
अरे माझा बर्थडे नाही, आम्हाला दोन ठरल्याचे बाटले दे, टटीपाची पार्टी आहे ना.
थर्टी पार्टी करायची
कसं म्हणत?
हा पंचा लवकर बाटले आम्हाला, बुट्टीना बर्थडे करायला आले.
मग
Thank you भाई.
ए जय परत जय परत जय थांब रे.
ऑनलाईन Thank you रे भाई.
कसला thank you? आपलं पैसे ना आपणच thank you बोलाचा.
जाऊन दे सर, आता पार्टी आहे ना, काहीतरी करायला लागेल.
दोन आगीच बी दे.
कलर.
मग रातचे म्हणजे रातचे पोरावी पिली बिली तर त्यांना लागणार नाही.
दोन कला अख्खा बंडल दे ना.
अरे हा त्या पण बरोबर आहे.
हा मग चड्डीन मुत्तीन ना अजून चाकणार पण दे.
ए टाकणार मध्ये ए ते रील दे, अं, याची मुगडालची रील दे बघ. अरे पण आणलं इथं बघ. हा. तो पण दे. ए तो पण ए तो तो हा तो वाला दे. हा. तो नको, ए तो यो वाला दे. अरे ते आ- आलू शेव, आलू शेव, आलू शेव. अरे नको आलू शेव नको, अरे पक्की यायला लागतं. अरे नको, राहून दे, बदला बदला ते नको आता,
हा बस जे रामदे नको
नको.
नको आता.
नको ना नको जे रामदे.
तुला ऑनलाईन पेमेंट करतो खबर होला.
ऑनलाईन करतो तुला. तो व्हॉट्सअप पे खोल.
व्हॉट्सअप पे नंबर बोल, नंबर बोल तुझा.
Nine two zero nine five five zero double three seven.
Nine two zero nine five five. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पाठवतो हा.
दोनशे ना
हा, दोनशे दोनशे चाळीस.
दोनशे चार किती सा सारे किती होले?
आगीच फ्री.
लगेच फ्री का? Thank you.
आगीच फ्री आहे थंड्यावर थर्टी बसचा डिस्काउंट.
हा.
पाठवले मग पैसे
हम्म, आले.
होले ना? दाखव.
हे बघ बाबा वाटलंच ते.
हे बघ हे बघ पैसे पाठवले. हा आगीच फ्री आहेत ना?
ए जे चल
हा, आगीच फ्री.
ठीक आहे चल चल चला रे, काम झाला.
ज्या आयला तर थंडा पण साधा व्हायला लागला, दिवसा रात्र होली. येतील का बरं राहुल सावी कवा जिल्ह्यान ती?
कवा झेले ते अजून होले नाही.
बघा ना, थंडा थंडावाला बघ आपला, थंड तर आपण आणल्यान.
कौशन वाट बघायची. हो थम्सअप.
शिंगावाला गायब, अंडीवाला गायब. अंडी त्याने चार पाच चोरून आणल्या, ती का कवरी पुरतील आपल्याला ना. मटण पण नाही.
फोन कर रे.
फोन कर, फोन कर.
हॅलो, काय आण रे अजून? काय आण? हा या पटकन.
अरे लवकर ये इथं माझ्या होते. हॅलो राहुल, अरे तो चिकन कवा यायचा? इकडे पोपटीचा पोपटा होईल ना आपले. लवकर ये ना. ते प्रणय त्यांना पण सांग लवकर यायला. अंडी आणणार ना देवी, अजून अंडी नाही आणत.
हॅलो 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 ये ते बघ, हॅलो हॅलो.
यार कवर टाइम होता तुम्ही रे.
अरे कौरा नाही. सांगू नका तुम्हाला.
अंडी आणला, शिंगा आणल्या,
आणल्या ना.
चिकन पण आणले ना. त्यावेळी काय गेली आपले अजून मित्र ते?
येतात ना देवी.
अरे पण सगळा सोर मार्का कोण आणणार आहे?
ए मी एक जुगाड करू, माझी आयडिया.
क-
आपण मडका नाही, मडका तर भेटणार नाही आपल्याला, पण आपण त्याला डब्बा वापरू.
चोरावं लागेल.
त्याला डबा हा होती त्यांनी होते.
हा, त्याला डब्बा वापरू, त्याला डब्बा वापरू, बरोबर ना?
तिला तर डबा.
हा त्याला डब्बा वापरू. तुम्ही का खाली ना त्या डब्यांच्या? मी खावतो, तुला टेन्शन नको घेऊ. आपण म्हणू याला याला माहित नाही, शिकवायला लागेल.
मा याला माहित नाही.
तू फिरत नाही काय ग?
नाही ना.
तू शिकवतो ना मी तुला, टेन्शन नको घेऊ.
मी अजून
अरे तुम्ही मना सांगला तुम्ही मटका आणला असता ना.
अरे मना काय माहित तू काय, तू कोण बर, तू कोण कोण रे तू?
तू सकाळपासून दिसलाच नाही.
तुम्ही माझ्या मलांना शिंगा चोरून आणल्या ना?
आम्ही नाही आणला शिंगा चोरून.
मग ही पोराला ती शिंगा चोराला.
ए तुम्ही शिंगा इकत नाही आणले ग?
चोरून
तुम्हाला चोरून कोणा ना सांगल्या?
पैसेच नव्हतं.
पैसेच नव्हतं ना.
पैसे नव्हते. अरे याला पैसे घालायला लागणार ना घालायचे.
घ्यायचा घर.
घेऊ त्याला बी.
हे आता मी पिनेन.
तुम्ही पै तुम्ही बघा आता त्याच्या ह्याचा का नाही. आम्ही आमचा म्हणणं ह्याचा
जेव चल, जेव चल, चल.
याला भाजीवाल्याला
हा याला जायचा, माझ्या शिंगावाल्याला जायचा.
मग जेव.
आता जेवताला काही कशी
जाम देल. तुम्ही या, तुम्ही मग चोरून नंतर शिंगा पैसे नसतात, मामा फोन तरी करायचा, त्याच्यात
चला मग.
आम्हाला माहित नाही.
टाकायला लागल.
पैशाची बचत करता का तुम्ही?
हा ना,
हो पहिले अशा चोरच आहे, आता बी चोरी धंदा चोरले नाही. जाऊन दे, चला चला चला
चला ए चला चला चला
चला चला.
चला चला.
चला
गाईज, आम्ही पोपटीचा सगळा सामान जमा करून चाललेलो आहोत.
चल लवकर चला, पक्का लेट होले.
अंडी कोणी चोरले?
ए ए कोण आहे तुम्ही?
कोण आण तुम्ही?
अंडी चोरल्या ना?
ए प्रूफ का आम्ही का अंडी चोरवलो आलो?
हे आम्ही अंडी चोरल्या.
व्हिडिओ बघ आमप. गाईज, ही बघा व्हिडिओ दाखवते.
हे बाबा व्हिडिओ ना मी.
अरे थांब रे, तू अंडीचा आरोप व्हिडिओ ब्लॉग म्हणतो.
हे बाबा मी चोरताना दिसतो रे.
ए खरा दिसतो रे आता.
ही हो, बरोबर बरोबर.
आता
गाईज, बघा ना, दिसतो आम्ही.
अरे थांब रे तू पाच मिनिटं. भाई आम्ही पोपटी बनवणार आहोत.
हा.
तू पोपटी म्हणजे तू दोन आणि तीन चार पाच अंडी एक्स्ट्रा खा ना तू.
चालेल.
चोरीचा आरोप नको लावू.
चार चोरल्यान मी,
चालेल.
चार चोरले, एक अंडा एक्स्ट्रा खा, एक अंडा एक्स्ट्रा खा
चार चोरल्यान.
हा, चालेल.
तू. एकला एक हा एक मटनचा पीस पण देईन तुला.
ना मटण वेगळा. हा, मट एक.
मग एकच.
एकच.
हा, चालेल चालेल.
चार अंडी चोरले तुझी थोडी ना, की अंडी चोरले.
नाही, दोन लागतील येऊ पण बरोबर.
याला काला यो कोण रे
खाला.
ए तुम्ही अर्धा अर्धा काय
आपण व्हिडिओ, मी व्हिडिओ टाकीन मग.
अरे तुला पण देऊ, लवकर व्हिडिओ टाकू आमची.
व्हिडिओ डिलीट कर,
काठी बेक काठी बेक.
व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर लगेच.
व्हिडिओ डिलीट कर.
आम्ही दोन येऊ.
काठी असली मोठी आणले.
हो.
ए चल, व्हिडिओ नंतर डिलीट कर. चला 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 चला
म्हणते चल चल इंटरनेट कर चल. हे चला चला चला, जाम लेट होला आपल्याला असं पण.
चला चला.
ये ये कोण नाही आता.
ही कोण आल्यान? थांबा.
ए कोण तुम्ही इकडे काय करता? ए ए ए स्पायडरमॅन
ए, थांब हे थोडंसं.
गाईज,
ए मग स्पायडरमॅन आमचा नव्हता का? आमचा त्या लंगोट होते स्पायडरमॅनने.
मी फॉर्म्युला आलो.
बजेट वाढलं का तुझा?
मग काल सकाळला कमी होता,
लंगोट पाडला ना स्पायडरमॅनचा.
वाढला तो असं आहे का?
आज जास्त. हा चल मग, माझा माणूस आहे.
ठीक आहे चल. यो याला का आणलं? यो कोण तुझा माणूस? तुझं पेंडा देणार
हा, मग तो बी देईल ना, त्याचा बी देईल ना अर्धा हिस्सा.
याचा आहे का?
माझा बिस्सा
हा
नक्की येशील ना? बघा पेंडा ना कुऱ्या पण द्यायला लागतील तुला.
हा देतो.
नक्की येशील ना तू पण ना रे, एवढी माणसं एक तर होल्या तुम्ही आला आणला.
हो.
आमच्या पण कुऱ्या होत्या, पण जाऊन दे तुम्ही आणले म्हणून.
भाई, आमचा माणूस आहे. हा
लाकडं देतो ना.
ठीक आहे चल चला. गाडी इकडे आमच्यावर पण आहे, आम्ही शेतान चालले आहो. गाडी ठेवून यायला लागल.
चला ए, जा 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 तुम्ही जा, आम्ही येतो जा. ये त्या पुढच्या शेतान भेट.
ए त्या काळो तरी कवरा.
गाईज, आता आम्ही चालले मस्त शेतान पोपटी बनवायला.
ए थांबा थांबा. ए पोपटी सगळे तुम्ही नाही खाल्ली अजून?
गाईस, तुम्ही कधी खाले का पोपटी?
त्या जाऊन दे.
नाही, मी कॅबिनेट कशी होतो गाईस.
तू थांब रे ब्लॉग मग पण. तू एक काम कर, ब्लॉग बनवता मुलाला तिथं बाहेर येतो तुझा मारबेटी आण शेतान मार तिकडे शेतान ना पक्की मारबेटी आहे आपल्या मारबेटी लागेल भाई पोपटीला.
हा आणता आणता. हा
आम्ही डब्बा बघून येतो.
बाबा, तो तो या आणली का तो तो हा हा हा.
डब्बा आम्ही आणतो ना तू तू मारबेटी आणता. ए तू पण जर जर तुला आवडतं गुड्डे जा.
तुम्ही ए जा, तुम्ही जा जा तुम्ही जा जा, आम्ही येतो डबा.
आम्ही आम्ही आणतो जा डब्बा. ए डब्बा जा. हा तू बघ तो चला लवकर चला.
मारबेटी गोळा करून झाल्यानंतर.
राखी पोपटी होली ना काही पेंडात नाही.
अरे पेंडा नाही कुऱ्यावाला काय स्पायडरमॅन काय दिला?
यो बघ.
स्पायडरमॅन काय या?
येते मागे बारा जेवण येते.
ए लवकर ये स्पायडरमॅन.
ए लवकर ये बारा का.
पेंडा काय तुझा?
कोण आवरा ना
महान ना पेंडा. आम्ही कशी वाट बघतो तुझी.
घे ना मग कवरा पर्यंत तवरा आता.
आण तू कवरा आणणार होतो बदले ना तवरा आणतो आम्हाला लागेल तवरा.
तुम्हाला कवरा पर्यंत तवरा द्या, तुम्ही द्या आता कवरा पर्यंत तवरा.
तू आण तवरा आणला आम्ही चालेल. ठीक आहे येतो चल. ए स्पायडरमॅन भाई पोपटी लवकर ठेव चल इथं. पक्की ताकद तुला. अरे उचल ताकद नाही गे. मूवी मध्ये पक्का असं घ्यायचं असतं. हा हा चल लवकर ठेव. अरे उलटी वापस नाही ठेवली ठेवली तुझी उलटी.
ए कुरीवाल्या, कुऱ्या कोण ठेवील? कुऱ्या ठेव.
पुढे ठेव, स्पायडरमॅनच्या आतेच पोऱ्या.
हा ना, पहिले तर फुकट्या हो असा पण. पेंट टाका, पेंट टाका.
तू काय नित्य भाषण देते का?
अरे हो, मी पण टाकतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
ए कांडाला कांडाला
ए आग लाव्या, आग लाव रे, आग लाव जा.
असं म्हणायचे.
फुकाटची अंडी खायला आले.
दे रे दे, स्पायडरमॅन लागेल.
तुझी चोरी केलेली अंडी ती वेगळी गोष्ट आहे.
अंडी वाजेल,
स्पायडरमॅन मी आहो.
अंडी वाजेल, अंडी
पेंडा माझा,
ए
वाजेल,
पेंडा माझा.
तुमची खड्ड्यान जायला तुम्ही द्या तिकडे, मी लावतो जा.
अंडी वाजेल.
आता मी खड्ड्यान जा, मी लावेन जा, तुम्ही जा तिकडे. तिकडे जा काम जा.
चला आपला काम झाला.
हा आला नुसतं तरा येता नाही लोक. एलाय तरी आपण एलाच ना.
आवाजा बाई म्हणा.
हा लाग लावून पण दिले. अरे हो, आग बी तुझा पोपटी बनाची पोपटीन चालले मधी मधी शेकाला. स्पायडरमॅन ना तू लटकून राहा ना काय धारावं पोपटी ना आता फायरमॅन आहे का तू?
यो बी टाक आग पेट.
प्रणयचा फोन आले. हॅलो बोल प्रणय, तू भांगर होले काय अशी?
हे आपला डबा का डबा का पोपटी झाली आपली
थांब ना जरा पाच मिनिट.
ए ए प्रणयची भांगर होले.
पोपटी होली
कया
तिथं अरे काय माहिती रोडावर काय होले बोलतो.
पहिले त्याला सांग पार्टी देशील की नाही?
अरे पार्टी आपली पार्टी आपले मित्र जिगरी मित्र आहे ना रे.
पार्टी बाकी आहे ना एक.
हे तुम्हाला जायला पाहिजे, आम्ही इथे लक्ष ठेवतो.
मग तुम्ही लक्ष ठेवाल ना?
हो,
चला मग पटकन.
ए चल चल चल,
ए दांडूक दे.
आम्ही लक्ष ठेवतो, आम्ही लक्ष ठेवतो.
ए ये आम्ही येतो आम्ही येतो.
वाटतं आपण उचलली चोरून. चल ते उचल दांडू दांडू इथे ये पटकीन चल. मग काय पल पल.
थांब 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 थांब, त्यांना आपण ओळखीत नाही ते लोकांना. स्पायडरमॅन मायडरमॅन कोणी पण फाटीवाला असून दे. तू एक काम कर, तू ना इथे कोपऱ्यात लपून राहा. तिकडे करताना त्यांचे लक्ष ठेव, आपण त्यांना ओळखीत नाही हो. आम्ही भांगरकर त्या बघून येतो पहिले. तू लपून राहा ना, आम्हाला फोन करून सांग काय चाललंय यांचा. हे कर आपण भांगर कर.
चला चला.
तुला पक्क मास चालला की भाई हे करतो तू का तुम्हीच केले सांगू का मधला का काय करशील तू?
मिनी गोवा बाहेर गेली रे. जास्ती काही बोलू नको. तर थांब जरा दोन मिनिटं
दोन मिनिटं कोणला बोलवायचा बोलो.
थांब ना. हॅलो, हा ओमकार कुठं? हा इथे ना भांगर होले. हा ये पटकन, थांबतो आता.
थांबलं ना कोणलाही बोलो ना.
ए कोल अरे कोला
अरे बघ काही बी बोलतो, याला सांग जरा.
कोल अरे कला बोलता माझ्या मित्राला काही पण को माच केलं यांनी.
तो कला मास करतो मग.
अरे ह्यो माझा मित्र आहे.
तुझा मित्र आहे का?
मा
माझा मित्र आहे तो.
आता काय करशील याचा आता?
तुला फट फटक्यास लोलू जा
यार भांगर करता ना
अरे जाऊन दे जाऊन दे, आपल्या तुझा मित्र आहे ना.
जा आपलं जा म्हणून चल रे,
या ना.
हा
चल तू आपण चल चल.
ए जाऊन दे ए जाऊन दे, काही भांगर नका करू, आपण पोपटी खायला जाऊ. चला मुखात जाऊन दे, भांगरी बिंगरी काही नाही भाई, मुखात काही खायचा पियाचा राहायचा.
हा चला चला पोपटी खाऊ चला. हा
अरे चल चल.
कोण रे?
अरे थांब थांब, राहुलचा फोन आले, उचलून दे.
हॅलो, बोल राहुल.
अरे हॅलो ओमकार, अरे इथं पोपटी काय ते नेट लावली हवी, पटकन ये.
किंवा पोपटी पळून घेतले. एक काम कर, तुझी पाठला कर, आम्ही येतो मागच्या तुझ्या अंग. हा लवकर जा, लोकेशन पाठवत राहा आम्हाला. हा
हा.
थांबा थांबा, राहुल तर फोन म्हणा त्याची वाट आपली पोरी पोपटी पळून नेले ते स्पायडरमॅनने, ते कुरेवाल्यानी.
काय दिले ते?
क माहिती आहे, लोकेशन पाठवत थांबा म्हणा, कोणतरी शेतांची लोकेशन.
शेतांजेले ते.
थांब थांब, इकडं इकडं काय पाठवले?
इकडे काय तरी, हा इकडे
थांब थांब, चल चल चल, इकडे चल. काय पाठवले ते बघू, चल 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 लवकर चल. राहुल काय आणतं, काय आणतं?
तिबा तिबा.
हे चला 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 लवकर चला.
चला चला. इबा इबा इबा.
ओय, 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 ओय.
ना तुम्हाला आपली कॉमेडी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. चला भेटूया असेच न्यू नवनवीन व्हिडिओ संग. चला बाय बाय. ना चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ना बेल आयकॉन त्याला पण क्लिक करा, जेणेकरून माझी व्हिडिओ असो, ब्लॉग असो, इत्यादी काही असो, तुम्हाला नोटिफिकेशनला तुम्ही बघतील. चला बाय ना, धन्यवाद तुम सर्वांचा व्हिडिओ बघल्याबद्दल. चला टाटा.